साहेब पवार साहेब आपण मागे आम्हाला आदेश दिला होता आणि आम्ही त्या आदेशाचं पालन केलं होतं पण इतके डेंजर लोक निघाले बंटे आणि बबली असंच म्हटलं पाहिजे तो पिक्चर होता ना नाही आम्हाला कोणाला वाईट म्हणायचं नाहीये आम्ही कोणाला वाईट म्हणत नाही कारण ती आपली संस्कृती नाही अमरावती जिल्हा हा एक सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखला जातो बाबासाहेब खापर्डेपासून ते आत्तापर्यंत शेवटचे याच्या आधीचे जे खासदार होते त्यांच्यापर्यंत प्रत्येकाने संस्कृतीचं जतन ह्या ठिकाणी केलेलं आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि गाडगे महाराजांच्या या पवित्रभूमीमध्ये भाऊसाहेब देशमुखांच्या या मतदारसंघामध्ये सांस्कृतिक वारसा राखणाराच या ठिकाणी खासदार झाला पाहिजे असा अमरावतीकरांचा अट्टहास आहे <laughs> मंदिरामध्ये सगळ्यांना प्रवेश मिळावा म्हणून तो जो लढा उभारण्यात गेला तो अमरावतीतून त्या ठिकाणी उभारण्यात आला आणि सर्व धर्म संभावाचं पाईक हा वराड हे वराड राज्य या ठिकाणी तेच मागतं आहे जे आपल्याला सगळ्यांना अपेक्षित आहे साहेब मी जास्त या ठिकाणी बोलणार नाही पण मागच्या काळामध्ये हे जे काही आपलं महाविकास आघाडीचं सरकार कशा प्रकारे पाळलं काय केलं पन्नास खोके कसे घेतले कुठून उडाले पक्ष लोक गद्दार कसे झाले आणि दोन दोन पक्ष एवढी मोठी बलाढ्य पक्ष कसे हिसकावून घेतले त्यांची ती संस्कृती ती आम्हाला शोभत नाही साहेब शरद पवार साहेब मागच्या वेळेला आपल्याला बाप म्हणणारी व्यक्ती तिने आता आता बाप बदलून टाकलेले आहे आणि काही लोक उद्धव साहेब तर बाप चोरतात बाप चोरणारे लोक संस्कृती बोलणारे लोक आपल्याला अजिबात पाहिजे नाही आहे या ठिकाणी जी लढाई आहे ही संस्कृतीची लढाई आहे इमानदारीची लढाई आहे एकीकडे तुम्हाला दिसतंय की साधा शेतकरी बळवनदादा जरा उभे राहत झब्बायजमा घालणारा माणूस पण ज्याला खऱ्या अर्थानं ॲडमिनिस्ट्रेशन कसं करायचं काय करायचं याची जाण आहे काल परवा उपमुख्यमंत्री इथे आले आणि काय म्हणे विधानसभेमध्ये प्रश्न उचलले नाही तुम्हाला अधिकार नाही उपमुख्यमंत्री साहेब तुम्ही अमरावतीचे पालकमंत्री होतात दीड वर्ष एक मिटिंग डी पी डी सीची त्या ठिकाणी डंगाची झाली नाही अजिबात नाही आत्ताचे पालक जे पालकमंत्री आहेत त्यांनी जे उद्घाटन केले ते माझ्या तोंडून मुख्यमंत्रीच येत आहे आणि तुम्ही पुढच्या काळामध्ये मुख्यमंत्री नक्कीच होणार साहेब उद्दाम साहेब ज्या वेळेला मुख्यमंत्री होते आणि महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेसचे उद्घाटन हे घेतायत आमचं क्रेडिट तुम्ही आम्ही घेऊ शकत नाही हे हे जनता आहे हे सब जानती है साहेब जास्त बोलणार नाही तर तुमचा आशीर्वाद गरीबाच्या लेकराला या ठिकाणी मिळावा अशी आपल्याला सर्वांना विनंती आहे आणि महाविकास आघाडीचा विजय या ठिकाणी निश्चित आहे एवढं कॉन्फिडेंटली मी तुम्हाला सांगू शकते एवढंच बोलते आणि माझे दोन शब्द संपवते महाविकास आघाडीचा सत्तेसाठी सत्तेसाठी हापावावे वाटेल तैसे पाप करावे जनशक्ती पायी तुडवावे तेचे चाला चालणार नाही आता इथे असं राष्ट्रसंत म्हणतात सत्तेसाठी काही लोकांनी आपल्या बापाला तुडवलेलं आहे हे आपण बघतोय काही लोकांनी आपला बाप बदललेला आहे पण अमरावतीची ही संस्कृती संस्कृती आणि आणि शहर जिल्हा आपण त्या ठिकाणी राखणार आहोत महाविकास आघाडीचा वारे पंजा आदरणीय यशोमती ताई चप बिखरी